स्त्री इतरांसमोर बदलते. घरात तुमच्याशी वेगळ्या पद्धतीने वागते, पण मित्रमैत्रिणींसमोर किंवा साव सार्वजनिक ठिकाणी तिचं रूप खूप पूर्णपणे बदलतं. पब्लिकमध्ये ती हसते, स्मार्ट बोलते, खूप उत्साही दिसते, पण घरी आल्यावर ती शांत आणि गंभीर होते. पुरुषांना हे खूप उशिरा समजतं की तिच्या दोन वेगळ्या आवृत्त्या असतात. एक तुमच्यासाठी जी खरी आणि नैसर्गिक असते आणि दुसरी जगासाठी जी फक्त दाखवण्यासाठी असते. हे सत्य नात्यातील विश्वास आणि प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह निर्माण करतं, कारण तुम्ही नक्की कोणत्या व्यक्तीवर प्रेम करत आहात हेच कळत नाही. मित्रांनो, आता आपण शेवटच्या दोन सत्यांकडे आलो आहोत. ही दोन सत्य नात्यातल्या मूळ पायालाच हादरवून टाकतात. हे किती नाटक करू शकते. राग, रडणं, दुखावणं हे सगळं खरं असतं, पण कधीकधी त्या अतिशयोक्ती असते. नात्यात हवं तसं घडण्यासाठी घडवण्यासाठी भावनांचा वापर केला जातो. पुरुषांना हे उशिरा लक्षात येतं की तिचे प्रत्येक अश्रू खरा नसतो. कधीकधी ती भावनांचा उपयोग आपल्या हवं आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी करते. आपल्या प्रवासातील शेवटचे आणि सर्वात कडू सत्य आहे आणि ती शेवटी व्यावहारिक ठरते. सगळं प्रेम, सगळं वचन, सगळे भावनिक बोल बाजूला ठेवून ती शेवटी तिला व्यावहारिक आयुष्य हवं असतं. भविष्यात कोण कोण तिच्यासाठी सुरक्षित आहे, कोण तिचं आयुष्य कम्फर्टेबल करेल हेच ती निवडते. पुरुषांना हे उशिरा समजतं की शेवटी भावना नाही तर व्यवहार जिंकतो. मित्रांनो, हो ही होती
ही सत्य. तर मित्रांनो, स्त्रिया वेळेनुसार आणि गरजेनुसार बदलतात, त्याचं एक थोडक्यात उदाहरण आपण दिलं आहे.
ऐकायला ती त्रासदायक आहेत, पण हीच ती सत्य आहेत ज्यामुळे अनेक नात्यांचा चेहरा बदलतो. तुम्ही हे सत्य समजून घेतले तर भविष्यात होणाऱ्या अनेक चुका टाळू शकाल, नाहीतर उशीर झाल्यावर फक्त पश्चाताप हातात राहतो. नात्यातील गैरसमज कमी करायचे असतील तर ही सत्य स्वीकारणं खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला डोळे उघडणारा वाटला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असाच भरभरून सपोर्ट राहू द्यात अशी तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करते.